माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जयाभाऊ, तुमच्यामुळे चांगलं झालं solapur जिल्ह्यात आमचं. त्यापूर्वी बाहेरचा पालकमंत्री, बाहेरचं, तुम्ही एवढे वेळा सोलापूरला यायला लागले, बाहेरचं पालकमंत्री म्हणायचंच बंद आहे. माझं कारण असेल की मी थोडंसं क्रिकेटचा प्लेअर, क्रिकेट जास्त खेळायचो, प्रत्येक गोष्ट क्रिकेटच्या अँगलमध्ये बघायची सवय. पूर्वी जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळी कसोटीचा काळ जास्त होता, कुठला प्लेअर किती वेळ जास्त खेळतोय ह्याला जास्त महत्व. पण आता T20चा जमाना आहे आणि T20 जमान्यामध्ये कमी बॉल आणि जास्त रन कोण खेळतोय त्याला महत्व आहे. स्ट्राईक रेटचा जमाना आहे आणि अशा स्ट्राईक रेटच्या जमान्यात देवेंद्र दादासारखा शेंडेफळ, म्हणजे जे सगळ्यात लहान असतो ना, आमच्या 5 आमदारामध्ये आम्ही दोघं सगळ्यात लहान, त्यातल्या त्यात देवेंद्र दादा अजून लहान, त्यामुळं पालकाच्या भूमिकेत असलेले जयाभाऊ सहजिकच जे सगळ्यात धाकटा आहे ते जास्त लाडका आहे. नुसतं जयाभाऊंचा नाही, देवाभाऊंचा पण लाडका. या मतदारसंघात यावेळी ज्यांनी ज्यांनी प्रतिनिधित्व केले, 15 वर्ष आमदार केले, आमदार कधी आले आणि कधी गेले कळतही नव्हतं. पण ह्या मतदारसंघात ठाण मांडून राहून गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी हा कार्यकर्ता, हा नेता त्या शहराचा कायापालट करण्यासाठी प्रयत्न करणारा आदरणीय आमचा सहकारी देवेंद्र दादा, आणि तेवढ्याच मोलाची नुसतं देवेंद्र दादा नाही, आम्हा सगळ्या आमदारांना साथ देणारे जयाभाऊ इथे उपस्थित आहेत. जयाभाऊ, तुमच्यामुळे चांगलं झालं solapur जिल्ह्यात आमचं. त्यापूर्वी बाहेरचा पालकमंत्री, बाहेरचं, तुम्ही एवढे वेळा सोलापूरला यायला लागले, बाहेरचं पालकमंत्री म्हणायचंच बंद आहे. आता मी तर देवेंद्रजींना विनंती केली होती, महान कथा कसं पोहोचताय सोलापूरला, आमच्यापेक्षा जास्त सोलापूरला तुम्ही दिसायला लागले. त्या सोलापुरांना प्रत्येक गोष्टीमध्ये एकरूप होऊन काय करायला लागले, काम करायला लागले. पंढरपूरची वारी आजपर्यंत झाली नाही, एवढी चांगली वारी, एक चांगला मार्गदर्शक मिळाला, चांगला भाऊ मिळाला, कधी हक्कानं समजावून सांगणारा, कधी प्रेमानं जवळ, सगळ्या बाजूनी समजावून घेत या जिल्ह्याचा चौफेर विकास जे तुम्ही करत आहात, आम्ही सगळे आमदार असतील, लोकप्रतिनिधी, तुमचे शतशः आभार मानतो. देवेंद्र दादा, तुमचं काम, कोठे परिवाराचं काम त्या solapur शहराला, जिल्ह्याला चांगलं माहित आहे. आणि त्या दोन भाऊंची साथ, जयाभाऊ आणि देवाभाऊ, त्या दोघांची साथ असल्यामुळं आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी या शहराचं प्रतिनिधित्व केलं त्या सगळ्याचा रेकॉर्ड तोडून काम करणार देवेंद्र दादा काम करणार याची खात्री आहे. जास्त न बोलता तुमच्या सगळ्या कामाला.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.